नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी काही वाचन करणार आहे. ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचं वाचन वाटतं याच्यातही घोटाळा आहे. येणारा अमुक वेळेला येणार असतो, पण आपण आधीपासून वाट पाहायला सुरुवात करतो. तो जरी वेळेवर आला तरी आपण म्हणतोच, किती वाट पाहायला लावलीस. तर वाट पाहणं हे सगळ्यांनीच अनुभवलेलं असतं. वाट पाहण्याच्या तऱ्हा असतात. कुणी इकडे तिकडे येरझाऱ्या मारतं, कुणी सारखं दूरवर दिसतंय का टक लावून बघतं, कुणी टाइमपास म्हणून काहीतरी चाळा करीत बसतं. शेतकरी जेव्हा पावसाची वाट पाहत असतो ना, तेव्हा ते अस्वस्थ करणारं असतं. एकदा एखादा काळा ढग आकाशात दिसतो आणि आशा निर्माण करून जातो, पण पुन्हा स्वच्छ, काही नाही, पुन्हा वाट पाहणं. थोडे दूरवर ढग दिसतात आणि विरून जातात. वर आग ओकणारा सूर्य आणि खाली भेगाळलेली जमीन मध्ये वाट पाहणारा शेतकरी. हे चित्र जेव्हा कवीला दिसतं ना, तेव्हा त्याच्या मनाची घालमेल होते. त्याला वाटतं या पाऊस पाडण्याच्या यंत्रणेलाच जाब विचारावा. अचानक काळे ढग दाटून येतात आणि निळं आभाळ काळोखी होतं. आता पाऊस नक्की पडेल. मनाला आनंद होतो, चला आता पाऊस नक्की पडेल, कोरडं शेत भिजून जाईल, पुढचं सगळं सुरळीत होईल. पण पाऊस पडत नाही. काळे ढग रेंगाळतात आणि निघून जातात. किती विचारात पडतो कवी, विचारात पडतो, या निळ्या आभाळाला काळं फसून पाऊस गेला कुठे? आता प्रत्येकाला जाब विचारलाच पाहिजे. पहिलं सागराला विचारायला हवं की तू किती पाण्याची वाफ केलीस? एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेल्या वाफेचा हिशोब ठेवलायस का? आकाशालाही विचारायला हवं, तुझ्याकडे पाठवलेल्या वाफेचे किती ढग झाले, मोजमाप ठेवलेस का? मालाच्या गोणींचा हिशोब ठेवतो तसं किती ढग भरले? आता इतके ढग आकाशात जमल्यावर त्याची वाहतूक होणारच. वाहतूक करणार कोण? वारा. वाऱ्याला विचारायलाच हवं, तू किती ढग वाहून नेलेस आणि कुठे कुठे नेलेस? तुला तर नक्कीच माहीत असणार, कारण तू त्या ढगांना प्रत्यक्ष जागेवर नेलेस. तुझ्या देखरेखाखालीच ते रिकामे झाले. कुठे जास्त रिकामे केलेस आणि कुठे कुठे पोचलेच नाही, तुला नक्की माहीत असणार. वाटेत उभ्या असलेल्या डोंगरांनाही विचारायला हवं, त्याच्यावर जास्त संशय आहे. वाऱ्याला अडवून वाटमारी करणे त्यांचा धंदा. त्यांनी नक्कीच वाऱ्याला ढग नेऊ दिले नसतील. त्या डोंगरांच्या पायथ्यालाही विचारायला हवं की तुझ्या पायथ्याशी किती ढग बरसले? त्यातले काही त्याच्या तावडीतून सुटून पांगत पांगत गेले असतील, त्यांचा पत्ताच नाही. पण याची उत्तरं कुणाकडेच नाही. असं वाटतंय याच्यातही घोटाळा झालाय. मोठ्या प्रमाणात अफरातफर झाली. हा गुन्हा नोंदवायला हवा. विचार करता करता कवीला डुलकी लागली. निसर्गदेव त्याच्यापुढे प्रकट झाला. तो कवीला म्हणाला, तुम्हा माणसांना दुसऱ्यावर आरोप करणं जमतं, तुम्ही स्वतःला आरोपी ठरवत नाही, सतत दुसऱ्याला दोष देता. तुम्ही आता सगळ्यांना जाब विचारलात, वाफ किती झाली, ढग किती भरले, कुठे कुठे नेले, कुणा कुणाला पाणी पोचलं मिळालं. पण हे समजा की निसर्ग अजून नियमात आहे. तुम्ही नुसती तोंडाची वाफ दवडता आणि निसर्गावरच आरोप करता. खरा आरोपी कोण त्याच्या मुळाशी गेलात तर खरं उत्तर मिळेल. कुऱ्हाडीचा दांडा आणि गोताच काय? अजून जागेवर नुसत्या कविता करून भागत नसतं. निसर्गाचा भाग तुम्ही सुद्धा आहात. कविता करताना मग निसर्ग व्हा, साक्षी भावाने विचार करा. कवी डुलकीतून जागा झाला. कवीच तो, तो थोडाच स्वतःकडे दोष घेणार. तो म्हणाला, अहो निसर्गावर प्रेम करणारा पहिला कोणी असेल ना तर तो कवी. कवी कोणाला दोष देत नाही. कवी संवेदनशील असतो, त्याला वास्तव मांडायचं असतं. निसर्गाला दोष देणं त्याच्या रक्तात नाही. पण कुणाचं तरी सांत्वन करताना कुणाला तरी दोष देणं हे तेवढ्यापुरतंच असतं. लहान मूल जर कोणाची तक्रार घेऊन आलं तर आपण समजावतोच ना, थांब त्याचं घर उन्हात बांधू, तसं सगळं असतं. बोल बोलता कवीनी हुशारीने माघार घेतली, पण विषय चघळला गेलाच. पावसाच्या येण्यातले अडथळे कुणामुळे येतात? माणसाला त्यात किती हात आहे माणसाचा? माणसाने काय केलं पाहिजे? या सगळ्याचा हिशोब होईलच. पण एक लक्षात घ्यायला हवं, लोकसंख्या वाढल्यामुळे शहरं वाढली, लोकांच्या सोयीसाठी झाडांची कत्तल झाली. माणूस माणसाच्या पायावर धोंडा पाडून घेतोय आणि निसर्ग चक्र बदलतंय. असं जरी असलं तरी निसर्गालाच बदल हवा असतो.
निसर्ग निर्माणही करू शकतो, निसर्ग विनाशही करू शकतो. सगळं जग नाशवंत आहे, निमित्त मात्र माणूस आहे. निसर्गाचा वापर करूनच माणसाची प्रगती झाली आणि होणारा नाशही त्याचेच फळ.